डॉल्बीच्या बाबतीत आम्ही निर्णय घेतलेला आहे, डॉल्बीला कुठेही मनाई नाही, परंतु त्या आवाजाची जी मर्यादा आहे त्या आवाजाची मर्यादा सगळ्यांना पाळावी लागेल. आवाज, कर्कश आवाज, भिंती हादरवणारा आवाज, रुग्णांना त्रास होणारा आवाज, दवाखाने असतात, वयोवृद्ध माणसं घरात असतात, त्यांना त्रास होणारा आवाज, जी मर्यादा त्या डॉल्बीच्या आवाजाला न्यायालयानं शासनानं घालून दिलेले त्या आवाजाच्या मर्यादेत डॉल्बी लावायला कुठेही बंदी नाही.
आता डॉल्बीचं जप्ती केलं तर प्रश्न नाही, कारण आता नाही सांगतो लगावलं मी आहे, मी आहे म्हणतात.
नाही नाही, बघा, आम्ही सर्व लोकप्रतिनिधींना पण विनंती करणार आहे की सर्व लोकप्रतिनिधींनी आपापल्या विधानसभा क्षेत्रामध्ये मंडळाच्या प्रतिनिधींना आणि डॉल्बी जे काय लावणारे लोक आहेत त्यांची पोलीस अधिकाऱ्यांना मी बैठक घ्यायला सांगितलेली आहे. त्यांनाही आम्ही लिखित सूचना देतोय की तुम्हाला जी मर्यादा ठरवून दिलेली त्या मर्यादा ओलांडू नका, त्या मर्यादेत राहून वाजवा. उत्साहामध्ये, आनंदामध्ये गणेशोत्सव साजरा करायला कोणाचेही बंधन नाही, प्रशासन त्यांना सहकार्य करेल, पण आपल्या कर्कश आवाजानं इतर लोकांना त्रास होणार नाही ह्याची पण दक्षता घेतली पाहिजे.
ज्येष्ठ नागरिक आग्रही आहेत, 3 वेळा आज भेटले, आज पण भेटले की डॉल्बी बंद करा.
नाही, हे बघा, डॉल्बी बंद करा म्हणजे ज्याला कोर्टानं लेझर बंद तर आम्ही करायचा निर्णय घेतला, लेझर आम्ही लावू देतो, पण ज्या डॉल्बीला काही डेसिबलमध्ये परवानगी न्यायालयाने दिलेली आहे, आम्ही निर्णय उद्या बंद करायचा घेतला आणि त्याच्या आदेशाविरुद्ध, आमच्या आदेशाविरुद्ध कोणी न्यायालय म्हणणार तुम्ही आमच्यापेक्षा वरिष्ठ झाला का, आम्ही त्यांना एवढ्या डेसिबलमध्ये परवानगी दिली तुम्ही बंद कसं करता. म्हणून डॉल्बीवाल्यांनी सुद्धा संयम पाळला पाहिजे, कोर्टाच्या आदेशाचं पालन केलं पाहिजे आणि त्या आवाजाच्या डेसिबलच्या मर्यादेमध्ये त्यांनी डॉल्बी वाजवली पाहिजे. ओके.